नमस्कार मित्रांनो, मी आहे Astro Abhiraj. आज आपण जाणून घेणार आहोत 31 ऑगस्ट 2025चं दैनिक राशिभविष्य. आज चंद्र राहू आहे तुला राशीत, त्यामुळे अनेक राशीवर सकारात्मक तर काहीवर आव्हानात्मक परिणाम दिसतील. तर चला सुरुवात करूया आजच्या भविष्यवाणीची. मेष राशी, आजचा दिवस आत्मविश्वास वाढवणारा आहे. करिअरमध्ये प्रगती होईल, नोकरीत नवीन संधी मिळू शकते. व्यवसाय करणारे जुने क्लायंट परत येतील. पैशाचे व्यवहार मात्र काळजीपूर्वक करा. प्रेमसंबंधात थोडे मतभेद होऊ शकतात, पण संवादाने सगळं ठीक होईल. आरोग्यात पोटदुखी टाळण्यासाठी हलका अन्न घ्या. शुभ रंग लाल, शुभ अंक 3. वृषभ राशी, आज कौटुंबिक जीवनात आनंद असेल. घरात एखादी चांगली बातमी मिळेल. विद्यार्थ्यांसाठी दिवस उत्तम आहे. अभ्यासात लक्ष बसेल. आर्थिकदृष्ट्या थोडा ताण येऊ शकतो, म्हणून खर्चावर नियंत्रण ठेवा. प्रवासात जपून राहा, अपघाताचा धोका संभवतो. शुभ रंग पांढरा, शुभ अंक 6. मिथुन राशी, आज तुमच्या बोलकी शैली लोकांना प्रभावित करेल. ऑफिसमध्ये वरिष्ठांची साथ लाभेल. व्यवसायात नवीन संपर्कामुळे फायदे. प्रेमसंबंधात स्थैर्य येईल. आरोग्यात ताण कमी करण्यासाठी व्यायाम व ध्यान करा. मानसिक शांती वाढेल. शुभ रंग हिरवा, शुभ अंक 5. कर्क राशी, आज मनातली चिंता दूर होईल. कुटुंबासोबत वेळ घालवाल. कामाच्या ठिकाणी तुमचे कौशल्य कौतुकास्पद ठरेल. आर्थिक बाबीत सावधगिरी बाळगावी. घरगुती खर्च वाढू शकतो. विवाह तरुण चांगली बातमी मिळू शकते. शुभ रंग पिवळा, शुभ अंक 2. सिंह राशी, आज महत्त्वाचे निर्णय घेताना घाई करू नका. ऑफिसमध्ये वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल, पण सहकाऱ्यांशी वाद होऊ शकतो. आर्थिक फायद्याची संधी मिळतील. मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवण्याने मन प्रसन्न होईल. आरोग्य चांगले राहील. शुभ रंग केशरी, शुभ अंक 1. कन्या राशी, व्यवसायासाठी अतिशय चांगला दिवस. नवीन करार मिळतील. नोकरीत बढतीची शक्यता. विद्यार्थी वर्गासाठी यशस्वी दिवस. वैवाहिक जीवनात सौंदर्य राहील. आर्थिक लाभाची शक्यता जास्त आहे. आरोग्य उत्तम राहील. शुभ रंग निळा, शुभ अंक 4. तुला राशी, आजचा प्रवास योग, नोकरीत बदलीची संधी मिळू शकते. आर्थिक स्थिती सुधरेल. मित्र व कुटुंबाकडून आधार मिळेल. प्रेमसंबंधात गोडवा राहील. आरोग्यासाठी योग व प्राणायाम केल्यास फायदा. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक 7. वृश्चिक राशी, जुना संयम सुटतील. कर्ज फेडण्यास योग दिवस. घरगुती वातावरण आनंदी राहील. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांची मदत होईल. प्रेमसंबंधात जुळून येतील. आरोग्य सुधरेल. शुभ रंग जांभळा, शुभ अंक 9. धनुराशी, आज प्रवासातून लाभ होईल. करिअरमध्ये नवीन संधी येतील. आर्थिक बाबीत लाभदायक दिवस. विद्यार्थ्यांसाठी उत्तम काळ. दाम्पत्य जीवनात आनंद राहील. आरोग्य उत्तम राहील. शुभ रंग सोनेरी, शुभ अंक 8. मकर राशी, कामाचा ताण वाढू शकतो. ऑफिसमध्ये जबाबदाऱ्या वाढतील. व्यवसायात काळजी घ्या. आर्थिकदृष्ट्या संयम ठेवा. आरोग्यासाठी विश्रांती घ्या. कौटुंबिक जीवन थोडं ताणतणावाचं राहील, पण शेवटी सगळं ठीक होईल. शुभ रंग काळा, शुभ अंक 10.
कुंभ राशी, आज तुमचं व्यक्तिमत्व लोकांना आकर्षित करेल. नवीन ओळख फायदेशीर ठरेल. शिक्षण व करिअरमध्ये प्रगती, आर्थिक लाभ होईल. घरगुती आनंद वाढेल. आरोग्य उत्तम राहील. शुभ रंग आकाशी, शुभ अंक 11. मीन राशी, आज तुमच्या कल्पनाशक्ती वाव मिळेल. नोकरीत बढती मिळू शकते. व्यवसायासाठी अतिशय चांगला दिवस. प्रेमसंबंध गैर होतील. दाम्पत्य जीवन सुखी राहील. आरोग्य चांगलं राहील. शुभ रंग चंदेरी, शुभ अंक 12. तर मित्रांनो, हे होतं 31 ऑगस्ट 2025चं दैनिक राशी भविष्य. आजचा दिवस तुमच्यासाठी कसा गेला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, रोजचं भविष्य ऐकण्यासाठी ॲस्ट्रो अभिराजला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया उद्या नव्या भविष्यवाणीसोबत.